केमिकल म्हणजे काय पिकाचं अन्न नाही.
बरोबर.
आपण आजारी पडल्यानंतर मेडिसिन गोळ्या घेतो दवाखान्यात जाऊन, ते गोळी खाऊन जगायचं नसतं.
हम्म.
गोळी कशी तेवढ्यापुरती घ्यायची असते. ते आपलं पिकाचं अन्न नाही, तुमचं आपलं एनपीके वगैरे ते पिकाचं अन्न नाही.
बरोबर.
पिकाला सेंद्रिय जमिनीचा सेंद्रिय कर्ब महत्वाचा आहे, कार्बन महत्वाचा आहे, तो मेन आहे.
तो मेन आहे.
आता लोकांचं कसं होतंय, आता ह्याच्याबरोबर आमच्या भागात काय पूर्ण केळीचा एरिया आहे.
बरोबर.
ही शेतकरी आता ह्यांनी तोंडाने सांगू द्या, आपण सांगण्यात काय मतलब नाही.
मतलब नाही.
त्याच्याबरोबर जेवढ्या लागण्या ह्याच्या तेवढ्या सगळ्यात ते हे लागण कोणाची चांगले त्याला विचारतोय.
हम्म. आता तुम्ही जवळपास लागवड करून आता एक सहा महिने झाले.
सहा महिने झाले,
आता तुमच्याबरोबर काय लागवड असतीलच ना?
आहे ते
किती किती प्रमाणात आहे?
भरपूर आहे असे किती
अं, लय आहे त्या.
आणि तुमच्या जवळच्या मित्रांचं असतील ना, पण काही
चाळीस पन्नास शंभर एकर किती भेट
हां, आहे ते
जवळच्या मित्रांचे असेल ना तुम्ही काय
त्याच्या भावाचीच आहे एक.
दोन तर
त्यांची कंडिशन आपल्या कंडिशन मध्ये काय, म्हणजे त्यांचं आणि आपल्यात फरक काय?
पूर्ण शेंड्यापतूर करपे गेलाय.
शेंडा पण करता गेलाय आणि आपला आज शेंडा बघितला आपण, हे बघा आज पाठीमागं बघितलं, मला कुठंच वाटत नाही असं काही करता बघ.
हा.
अहो सर, ही जी पानं पिवळी झालीत का ही करप्या नाही, त्याला ऊन पडत नाही बघत आपल्या आता
हा, फोटोसिंथेसिस न झाल्यामुळं.
हम्म.
आणि तुम्ही सर असं बघा का खाली कुठं बघा, असं मला कुठं असं मोकळं दिसतच नाही.
न झाल्यामुळे ती पानं चालली.
सगळं असं म्हणजे आपण म्हणतो ना एकसारखी साईज, एकसारखी वाढ, केळीची एकसारखी. आज मी म्हणजे आज बुंदा बघितला, हा फर्स्ट टाइम एवढा बुंदा मोठा बघितला मी केळीचा. आतापर्यंत एवढी मोठी केळी कुठं बघितलीच नाही. रिअल फॅक्ट
नाही सर, ह्यानी बी केळी फिरतोय आता एवढ्या खर्चात.
हा, एवढे
खर्च किती करायचा महत्वाचा नाही. लोकांचं कसं झालं सर, आता फॅड झालंय, मी किती खर्च केला, त्यांनी एक वॉटर सोल्युबल बॅग नाही, त्यांनी अर्धी सोली, त्यांनी एक सोडायची. पण लोकांनी हे कळत नाही, आपण जेवढं वॉटर सोल्युबल जमिनीत देईल तेवढं जमिनीचा नाश करतोय आपण, जमीन खराब करतोय आपण.
जास्त करतोय. बरोबर. म्हणजे तुम्ही मला एक मागच्या तुम्ही एक मार्गदर्शन केलं मला फोनवरती केळीसाठी.
हा,
अं, तुम्ही जे काय युरियावर ऍप्लिकेशन करता त्यामध्ये थोडं एखाद्या सॉईल जर दिलं तर त्याचं चिलेशन चांगल्या प्रकारे होतं आणि अपटेक पण चांगल्या. अं, हा
कसं सर आहे माहिती आहे का, ऑटो सोल्युबल बॅगेची आज एका बॅगेची किंमत पाच हजार प्लस आहे.
बरोबर.
त्याच्यापेक्षा वॉटर सोल्युबल कशाला देतात तुम्ही? आपली अठराशे आहे, दहा सव्वीस लागू द्या, पांढऱ्या पोटॅशी या केळीला सर कसं आहे माहिती आहे का, पहिलं नव्वद दिवसच फक्त एनपीके तिन्ही घटक लागतात. नव्वद दिवस पूर्ण झाल्यानंतर केळीला आपल्या फक्त युरियाची आणि पोटॅशची जास्त गरज असते.
हे पण काही किलोमध्ये, काही किलोमध्ये आपण टन येतो काही काही वेळेस.
फॉस्फरस हा एक वीस टक्के दहा टक्के लागतो केळीला किलोमध्ये. हा, हिला केळी कसं तर प्रत्येक आठ दिवसात शेड्यूल तयार केला आपण, आणि केळीला थोडं थोडं दिलं का आपण सॉईल बरोबर खायला, प्रत्येक साठ दिवसाला बेसल डोस, पहिले सहा महिन्यात बेसल डोस झाले का काय अडचण नाही. कारण कसं आहे आता इथून पुढे केळीला जास्त खायला देऊन उपयोग होत नाही.
बरोबर आहे.
हीच पिरियड आहे, इथून मागं जेवढं पोषण होईल केळीला तेवढं महत्वाचं आहे.
आ- हम्म.
एकदा वेन झाली का नंतर केळी वीक होती, पण आपल्या इथं कसं दाखवतोय बघा तुम्ही, आता वेन चालू आहे बरेच ठिकाणी बघितलं तुम्ही, वेन झाली ना तरी झाडाला काही फरक नाही,
बरोबर आहे. म्हणजे जेवढं तुम्ही
त्याचा बदल नाही होत.
जेवढं तुम्ही खायला जेवढं जेवढं तुम्ही खायला द्याल झाडाला थोडक्यात तेवढं झाड तुम्हाला देणार आहे.
कारण झाडच तेवढं स्ट्रॉंग आहे. हम्म.
पण ते पण हा
तुम्ही बघताय बघा प्रत्येक इथं बघा, प्रत्येक आता जी वेन झाली का त्यात सोळा सतरा फणे आहेत. आणि फाण्या बी महत्वाच्या नाही, त्या फाण्या आहेत त्या, त्यात केळाची संख्या किंवा जी दांडा जी निघतो आपला, आज तीन इंची दांडा निघाला बाहेर आपला.
हम्म. हम्म. म्हणजे एवढं नाही राहत कुठं, एवढे मोठी साईज, एवढे मोठं म्हणजे अं, निघण्याची क्वालिटी वगैरे कुठे बेस्ट राहत नाही एवढी.
हम्म. आणि सहा महिन्यात वेन केली. आज आपल्या इथं गावाची बाग आहे त्या ऑटोसोल्युबलच्या, आठ महिने झाले तरी ही बागाची वेन अजून झाली नाही.
हा. आणि सगळ्यात मेन सर आज टेम्परेचर जवळपास चाळीस बेचाळीस बेचाळीस टेम्परेचर आहे सोलापूर भागामध्ये, बरोबर आहे.
बेचाळीस टेम्परेचर आमचं खालचं आधी. हो, सोलापूरचं बेचाळीस टेम्परेचर आहे.
आणि दुसरा मेन मुद्दा म्हणजे काय, एवढं टेम्परेचर मध्ये बाग सुकत नाही,
कसलीच नाही. तुम्ही वर बघा, एकही पानावर तुम्हाला असं थोडं सुद्धा
बघा
स्ट्रेस स्ट्रेस नाही जाणवत जाणवत.
सुटी वाटत नाही, स्ट्रेसचा विषयच नाही.
कुठेच वाटत नाही बा. म्हणजे सकाळचं एकदम बेस्ट वाटत असं सकाळचं बघितल्यावर तिथं
हो, पानाची साईज किती, पानाची रुंदी किती आहे बघा तुम्ही,
पाण्यात साईज पाहिजे.
बघा आता
चार फूट रुंदी आहे पानाची. कसं होतंय व्हिडिओ मध्ये सांगताना माणसाला वाटतं चार फुटाचं, माणूस तर झोपू शकतो एका पानावर, आराम काहीच अडचण नाही त्याला.
मोजून बघा तुम्ही,
<laughs>
साहजिक हे प्लॉट असं इथे येऊन बघा, प्लॉट प्रत्यक्ष बघा.
हा,
काय बरं सर, ज्यावेळेस शेतकरी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघतो.
दुसरी गोष्ट तर खाली तुम्ही बघा आता शेती करत नाही अशी आपण रोटावेटर मारून सोडलेली जमीन आहे,
हा
बरोबर, भुसभुशीत.
त्यात तुम्ही बघा थोडं तरी दिसतंय का तुम्हाला इथं? ह्या बाई काय आहे का, थोडी सुद्धा हार्ड जमीन आलेली नाही,
काही नाही, तुम्ही बघा ना खाली बघा, तुम्ही दाबती जमीन पूर्ण
नाही ते पण आणि कुणी म्हणावं आताच बेड बनवलेले असेल का तसं.
आता बेड बनल्यासारखं दिसतंय आहे का?
सहा महिन्याचं बेड आहे, सहा महिने बनवलं आधी बेड आहे.
हा
मुळे बघा ना,
तर हे बघा तुम्ही आता वरच्या आलेले पूर्णपणे बघा. आता ऍक्च्युली सर जे जमीन हार्ड असते का, रोटर मावसा फुटत नाही, रोटर मावसा पूर्ण मऊ होत नाही.
हम्म कडकपणा राहतो.
हा पण सर ते कसं आहे माहिती आहे का, ही जमीन निबार का आली नाही हार्ड, ते ऑटो सोल्युबल नाही. जमीन निबार येण्याचं कारण म्हणजे फक्त ऑटो सोल्युबल खते.
वॉटर सोल्युबल
आता दुसरा एक मुद्दा म्हणजे एक छोटासा, अं, शेतकरी शेणखत वापरता, अं, भरपूर प्रमाणात वापरता बाबा, मी शेणखत वापरलं मग बाकीचं काय द्यायची गरज नाही बाबा, त्यांचा असा भ्रम असतो. त्याबद्दल तुमचं मत काय?
तर शेणखत वाईट नाही, पण ते शेणखत कधी वापरावं, किती दिवसात कुजलेलं पाहिजे, प्रक्रिया करून शेणखत दिलं पाहिजे जमिनीत.
हम्म. शेतकरी काय करतो माहिती का?
शेतकऱ्याचं कसं सर, जनावरांचं शेण टाकलं की तो आठ दिवसांनी रानात आणून टाकतो, त्याचा उपयोग नाही.
हा बरोबर.
शेणखत जमिनीला चांगला आहे, पण ती शेणखत आपण त्यात व्यवस्थित बॅक्टेरिया वगैरे टाकून किंवा त्यात आपल्या कृषीधनच्या बॅगी टाकून जर ते कुजवलं तर
हम्म.
मुरवलं असं.
आपण दहा बॅगी कृषीधन टाकलं बाबा दोन टेलर शेणखतात, तर ते पूर्ण दोन टेलर ते कृषीधन बनवते आपलं कृषी.
हम्म. अजून दोन दिवस एक्स्ट्रा बनवतोय, म्हणजे चार टन बनतोय.
हो, ती अशी प्रक्रिया करून टाकलं पाहिजे शेणखत.
म्हणजे शेतकऱ्याला
शेणखत टाका, त्यात बॅक्टेरिया देऊन व्यवस्थित कुजवून त्याची भट्टी लावून दिलं पाहिजे.
हे त्यांनी तेवढा अभ्यास केला पाहिजे.
हा, शेतकऱ्यांनी जर असं कसं होतंय सर, हायब्रिड गाई आहेत आता, त्याचं शेणखत टाकलं की महिन्यात शेतात आणून टाकते, दोन महिन्यात टाकते, पण ते कुजवलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
शेणात हाय अशा गावऱ्या असतात का, शेणात तशाच वर्ष वर्ष तशाच दिसते.
यूज काय होतच नाही.
आणि त्यात विषय एक होतो सर, ते शेण कुजत असताना त्यात ती फंगस तयार होतो, त्यामुळे आपल्या मर होते.
हम्म. अजून मर होते. आज अं, मला एक सांगा सर, आता आपले तीन एकर किती अं, हुंडे किती बसले आज, लागवड रोपं किती बसले?
बारा ते छत्तीस एक साडेबाराशे एकरी रोप असते. हम्म.
साडेबाराशे बसले. किती मर झाली साडेबाराशे मध्ये?
वरची काही मरच नाही म्हणायचं, दहा पाच असली तरच.
नाही.
म्हणजे साडेबाराशे.
सर आज आपल्या एरियात ह्या लागणी बरोबर त्या लागणी आहेत, त्यामध्ये बा साडेबाराशे रोपात अडीचशे ते तीनशे व्हायरसचे रोप आहेत लोक, व्हायरसचे रोप आहेत.
हा. हम्म. व्हायरसचे.
आज आपल्या तीन एकरात तीन ते चार रोप व्हायरसचे आपल्याला हुडकावे लागतील दिवसभर तवा सापडते.
हम्म. आता शेतकरी केळी लागवड करतात, बरोबर आहे. अं, मला एक सांगा सर, बेस्ट व्हरायटी कोणती तुम्हाला जी योग्य वाटते आज?
तर कसं आहे माहिती आहे का, व्हरायटीपेक्षा आपण त्याला पोषण कसं देतो हे महत्वाचं आहे.
हम्म. बरोबर. अं,
नुसतं व्हरायटी आणि केळी हा उपयोग का पहिल्या काळात हीच नव्हतं ना, टिश्यू रोप आता आले, पहिले लोक कंद लावायचे.
बरोबर. हम्म. म्हणजे गावठी गावठी वाण लावायचे पहिले.
व्हरायटीपेक्षा हा व्हरायटीपेक्षा त्याला आपण सांभाळ किती करतोय चांगला हे महत्वाचं आहे.
पण जेवढं आपण त्याला अं, चांगल्या स्वरूपाचं खायला देऊ, चांगलं चुंगलं, तेवढं ते चांगलं येणार आपल्याला.
हा चांगलंच राहणार आहे.
तुम्ही जेवढं त्याला रासायनिक द्याल, रासायनिक विरोध नाही, पण एक प्रमाण त्याचं.
अहो सर तुम्ही मला सांगा, आपल्यावरून विचार करा, आपण आता केमिकलवरचे लोक आहे, आपले आजोबा पंजोबा ही दष्टपुष्ट कशी होते, त्यांचा आहार कसा होता, पौष्टिक आहार होता.
बरोबर. पौष्टिक.
म्हणजे विषय पिकाचा विचार करा, आपलं जे कृषीधन वगैरे सॉइल बूस्ट टेक्नॉलॉजी का हा पौष्टिक आहार आहे, आणि केमिकल म्हणजे केमिकलच आहे.
हम्म. तेवढं तर आहे सर.
हा पहिले पूर्वज आपले शंभर वर्ष जगायचे, आपण आता चाळीस वर्षाच वाकून चाललोय. तसंच पिकाचं आहे हो सर.
तीस.
पिकाचं कसं होतं, वॉटर सोल्युबल केळीचं आयुष्य एक दहा महिने ते अकरा महिने हार्वेस्टिंग होते, मग ती आपण पोषण दिलं ना व्यवस्थित तिचा आहार, तर ती अकरा काय बारा काय पंधरा महिने दमकाली ना. आपण केमिकलवर जर सांभाळली तर ती सहा सात महिन्यात विकून जाते हो. ते घड नाही कसं आमच्या एरियात तर असा विषय झाला आता, घड काढस तर बागावर दोन दोन पानसं हिरवी राहत नाही.
आता
आता हे डोळ्याने बघतो इथे एरियाचा प्लॉट आहे.
म्हणजे दिसतेच ना वरती. आता दुसरा एक मुद्दा सर, का जे घड अं, निघतो वजन त्याचं, आता तुम्ही मगाशी मला म्हणजे मला नाव बोलले होते ना, आता परत बोलले तुम्ही का जर चांगलं प्रकारचं जर त्याला व्यवस्थित आपण खायला दिलं तर हंड्रेड पर्सेंट छत्तीस चौतीस ॲव्हरेज काढतो ॲव्हरेजली.
हा हा हो, काहीच अडचण नाही. हो हो
तुम्ही बोलले चाळीस टन पण निघतं इकडे, पण तुम्ही जर त्या पटीत तर त्याला दिलं पाहिजे.
हा
तुम्ही नुसतं रासायनिक किंवा सोबत केलं तर तुम्ही तीस पस्तीस तीस बत्तीस पर्यंत क्रॉस करू शकता.
हा हा
पण जर हे सगळं वापरलं आपलं सिस्टीमनुसार तर हंड्रेड पर्सेंट चाळीस टन गाड्या काहीच हे नाही.
काहीच अडचण नाही सर.
अं,
तर त्यात एक विषय होतो इथं की आता ही कसं आहे फिरते सगळे एरियात शेतकरी आहेत, आपल्या ह्याच्यावरची जी शेती आहे, कृषीधनवरचे जे बाग आहेत का आता ह्या बागाचा घर तुटून जरी गेला तरी ती हिरवगार झाड दिसतंय आपलं हयास, की अजून वेन होणार आहे काही.
हम्म. आपले आपलेच बाग बघितली का आपण?
हा तसा पिरियड आहे. आता ही लोक प्रत्येक काही लोकांच्या केमिकलच्या बागात कसं झालंय, बाग हार्वेस्टिंग व्हायच्या आधीच पानं जाते. आपली बाग हार्वेस्टिंग जरी झाली का तरी झाडाला वर सात आठ पानं हिरवी गार आहेत एकदम शेंड्याची.
हा, शेंड्याची म्हणजे दाखवतोय बाबा मी आज नवीन काढू शकतो बरं.
हा ते महत्वाचं आहे ना.
अरे वा, काय अडचण नाही.
सर, <clears throat> आता तुम्ही ह्या भागामध्ये समजा जे शेतकरी आहे त्यांना तुमच्याशी बोलायचं असेल आणि अं, काय पद्धत कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं, न- प- अं, काय बेसल डोसचं असेल, त्याच्यानंतर लिक्विड खतं ड्रीपमधून द्यायचं असेल, फवारणीचं असेल, तर हे सगळं नियोजन तुमच्याकडून ऐकायचं असेल आणि त्या पद्धतीनं त्यांनी त्या मार्गदर्शनावर त्यांना केळी पिकवायची असेल तर तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
हं. माझा सत्त्याण्णव पासष्ट सत्तर एकतीस शहाण्णव.
अच्छा, धन्यवाद. आणि अं, तुम्हाला या भागामध्ये ज्योतिराम ताटे सर गायडन्स करतात, बरोबर?
हां.
प्रत्यक्ष प्लॉटवर त्यांची व्हिजिट असते आठ दिवसाला, चार दिवसाला, जेव्हा गरज पडेल तेव्हा, बरोबर?
हं. जेव्हा गरज पडेल तेव्हा येते.
म्हणजे अगदी तुम्हाला खत कशा पद्धतीने टाकायचे, ते सोडायचे कसे, म्हणजे सगळंच, म्हणजे कुठल्याही प्रकारचं असं अं, म्हणतो ना आपण का त्यांचा भरपूर पाठिंबा सपोर्ट असतो तुम्हाला.
सगळं सगळं पूर्ण. हां.
तर सर तुमचा पण एक नंबर द्या, तुमचं नाव सांगा, तुमचं शॉप कुठे आहे ते सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं शॉप भूमी अॅग्रो म्हणून कंदरमध्ये आहे, पांडुरंग पेट्रोल पंपासमोर. माझं नाव ज्योतिराम ताटे, मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट एकोणीस छत्तीस पंच्याहत्तर.
अं, खूप छान माहिती दिली, धन्यवाद.